शुभविवाह या मालिकेच्या सत्तावीस जानेवारीच्या भागामध्ये जशास तसं आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्या रागिणीने भूमी आणि आकाशला मारण्याचा डाव केलाय त्या रागिणीच्या हातूनच स्वतःचाच मुलगा अभिजीत ठार मारला जाणार आहे आणि रागिणीला दुसरा झटका बसणार आहे. इकडे आता सत्तावीस जानेवारीच्या भागामध्ये भूमीला तहान लागलेली असते, म्हणून आकाश गाडीमधून खाली उतरतो आणि तिला शहाळ नारळ पाणी देण्यासाठी तो आता नारळ पाणी खरेदी करायला जातो. ज्या वेळेला आकाश इकडे नारळ पाणी खरेदी करत असतो त्याच वेळेला एक छोटी बाई आपल्या मुलाला घेऊन येते आणि ओ ताई, हा धागा घ्या ना, यावरती आता तुम्हाला काहीही त्रास होणार नाही, जर हा धागा तुम्ही बांधलात ना तर हा तुमच्यासाठी सुरक्षा कवचाचं काम करेल, असं म्हणत ती बाई भूमीला धागा विकण्याचा प्रयत्न करत असते. भूमी सांगते, ताई खरंच मला हे काही नको आहे, तुम्ही नका हे मला देऊ. यावरती ती सांगते, ताई अहो माझ्या मुलाने खूप काही खाल्लेलं नाहीये, बरेच दिवस माझा मुलगा उपाशी आहे आणि त्यामुळे त्याच्या दुधासाठी तरी तुम्ही हे घ्या ना, तुम्ही जे पैसे द्याल ना त्याच्यातून मी माझ्या मुलासाठी दूध घेईन, प्लीज ताई माझ्या मुलाला दूध पिता यावं म्हणून तरी घ्या. असं म्हटल्यावरती मग आता भूमी तो धागा गंडा जो काही आहे तो घेते आणि तिला पैसे देते. पैसे दिल्यावरती ती बाई सांगते, ताई माझ्याकडे सुट्टे पैसे नाही आहेत, इतके पैसे नका देऊ, तुम्ही मला सुट्टे पैसे द्या. यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, ताई तुम्ही ते पैसे ठेवून द्या, तुम्ही ते पैसे मला परत देण्याची काही गरज नाहीये, त्याच्यातून तुमच्या मुलासाठी दूध सुद्धा आणा आणि तुम्ही सुद्धा काहीतरी खाऊन घ्या बरं, तुम्ही सुद्धा अशा उपाशी राहू नका. असं म्हणत भूमी आता तिला ते पैसे तर ठेवायलाच सांगते आणि काहीतरी खायला सांगते. यावरती ती बाई सांगायला लागते, खरंच ताई तुमचे जितके आभार मानू तितके कमी आहेत, हा धागा तुम्ही खरंच बांधा, तुमचं रक्षणच होईल. असं म्हणत अगदी देवीच्या रूपातच ती बाई आलेली असते आणि हाच धागा शेवटच्या क्षणाला आकाशला वाचवून अभिजितला मृत्यूच्या दाढेमध्ये ढकलणार असतो. इकडे आता आकाश नारळ पाणी घेऊन येतो आणि हे काय बसल्या बसल्या शॉपिंग पण केलीस तू भूमी. यावरती भूमी म्हणते, नाही रे, म्हणजे एक बाई इथे आली होती आणि ती बाई मला तिच्या मुलाच्या दुधासाठी पैसे मागत होती म्हणून मी तिच्याकडून हा धागा घेतला, पण ठीक आहे ना, तिने ज्या विश्वासाने हा धागा आपल्याला दिलेला आहे ना तर तू हा धागा तुझ्या गळ्यात बांध बरं, मला हे सगळं बरं वाटेल. असं म्हणत भूमी आता तो धागा आकाशला बांधत असते. आकाश सुद्धा आता भूमीची भावना असते, श्रद्धा महत्वाची, म्हणून ते धागा बांधून घेतो. तो धागा आता आकाशच्या गळ्यात बांधत असताना आकाश भूमीच्या जवळ येतो आणि आता तिचं किस घेतो. यावरती भूमी म्हणते, आकाश तुझं चाललंय तरी काय? आकाश म्हणतो, तेवढीच संधी. मग आकाश भूमीला नारळ पाणी देतो आणि दोघं जण एकाच ह्यानी नारळ पाणी पितात. इकडे आजीने देवीकडे साकडं घातलेलं असतं की माझी दोन्ही मुलं बाहेर गेलेली आहेत आणि त्यांना सुखरूप परत आणायची जबाबदारी आई योगेश्वरी तुझी आहे. काहीही झालं तरी त्यांच्यावरती आत्तापर्यंत जी काही संकट येत आहेत ना त्या संकटाचं हरण करून माझ्या दोन्ही मुलांना चार दिवस आनंदाचे घालवून तू आता परत आण, असं म्हणत आजी आता प्रार्थना करत असते. सोबत मनू सुद्धा असते. दोघी जणी प्रार्थना करत असताना आजीची प्रार्थना यावेळेला आता पूर्ण होणारच, तितक्यात अपशकून घडतो. आजीच्या हातून आता जो हार घातलेला असतो देवाला तो तुटून खाली पडतो. आजीला जरा टेन्शन येतं, आजीची रडारड सुरू होते आणि आजी म्हणायला लागते, मानसी अगं हे काय झालं? मी तर देवाला माझ्या भूमीला आणि आकाशला सुखरूप ठेव म्हणून प्रार्थना करत होते आणि हे काय घडलं? नाही नाही, मला खूप वाईट वाटतंय, हा काहीतरी वाईट संकेत आहे. आत्तापर्यंत आपल्या घरावरती जे काही संकट येते ना त्यातलाच हा मला एक प्रकार वाटतोय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मानसी सांगायला लागते, आजी तुम्ही नका काळजी करू, थांबा. असं म्हणतं ती आजी अजूनच हायपर होते. नाही मानसी, मला खूप टेन्शन आलंय, मानसी मला टेन्शन आलंय असं म्हणत आजी आता इकडे रडायला लागते. त्यावरती मानसी म्हणते, आजी अहो स्वतःला त्रास करून घेऊ नका, सगळं काही ठीक होईल, तोपर्यंत अथर्व येतो, तोपर्यंत राजा का येतात आणि काय झालं आजी, तुम्ही का या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेताय असं म्हणायला लागतात. यावरती आजी म्हणते, राजा भाऊ तुम्ही बघताय ना आत्तापर्यंत आपल्या घरावरती किती संकट आली, किती संकटांना आपण सामोरं गेलो, पण तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी डगमगले नाही. पण आज आज इतक्या दिवसानंतर माझी भूमी आणि आकाश आता दे बाहेर पडलेले आहे, तर देवी आईने हा का संकेत द्यावा? राजा काका म्हणतात, हे बघा तो धागा विरला असेल, धागा कमकुवत असेल, कच्चा धागा तुटला, तुम्ही इतकं का स्वतःला टेन्शन घेताय? इतकं टेन्शन घेऊन तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं, असं म्हणत आता राजाकाका नमस्कार करतात आणि आता आजीला सुद्धा शांत राहण्यासाठी सांगतात. पण आजीच्या मनातून ही भीती जाता जात नसते आणि आता आजी या सगळ्यामध्ये अस्वस्थ होत असते. पौर्णिमा विचार करायला लागते, कसं काय तुम्हाला या सगळ्यामध्ये रागिणीच्या प्रकोपाला सामोरं जावं लागणारच आहे. रागिणी ज्या वेळेला हे सगळं करते ना त्यावेळेला तुम्ही या सगळ्यामध्ये असे काही अडकाल ना की तुम्हाला कळणार पण नाही. इकडे रागिणी चिडलेली असते आणि अभिजित घरी येतो. अभिजित म्हणतो, आई अगं कोणीही आपलं काम करण्यासाठी तयारच नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपलं काम होणारच नाहीये. यावरती रागिणी म्हणते, का रे अभिजित, कोणी तयार नाही झालं? अभिजित म्हणतो, हो खरं तर आपल्याला या सगळ्यामध्ये काम करण्यासाठी कुणीही तयार होत नव्हतं, पण पण म्हणून मी एक युक्ती केली. यावरती रागिणी म्हणते, युक्ती? कसली युक्ती? त्यावरती अभिजित तिला सगळी घडलेली घटना सांगतो आणि आता हे आपल्या पथ्यावरतीच पडणार आहे, कारण पौर्णिमाने फोन करून त्याला कळवलेलं असतं की काहीही झालं तरी सुद्धा आकाश आणि भूमी हे बाहेर जायला निघालेले आहेत. आकाश भूमी बाहेर जायला निघालेत म्हटल्यावरती मग काय, मग रागिणी त्यांना मारण्यासाठी माणसं पाठवते.
जेणेकरून आकाश भूमीला रस्त्यातच रस्त्यातच या सगळ्यामध्ये तिला आता खतम करता येईल. आणि त्यामुळे आता ती सांगते की हे काही झालं तरी आपल्या पथ्यावरती या गोष्टी पडलेल्या आहेत आणि त्या गोष्टी आपण आता करायच्याच, असं म्हणत ती खूप खुश असते. पण इकडे आता घडलेली घटना मात्र वेगळीच असते. रागिणीने काही माणसांना भूमी आणि आकाश ज्या रोडवरती गेलेले आहेत किंवा ज्या रोडवरून चाललेले आहेत त्या रोडवरती उभं राहून त्या दोघांना मारण्याची सुपारी दिलेली असते. पण देवतारी त्याला कोण मारी या उक्तीप्रमाणे आकाश आणि भूमी यांची रक्षा करण्यासाठी ते सुरक्षा कवच आणि राजा काकांची खूप भली मोठी युक्ती कामाला येणार असते. इकडे आकाश भूमी ज्या वेळेला चाललेले असतात तेव्हा आकाशचं लक्ष मिररमध्ये जातं आणि आकाश पाहतो की काही लोक आपला पाठलाग करतायत. यावरती तो भूमीला सांगतो, भूमी मला ना टेन्शन आले, बघ तरी अभिजितने आपल्याला मारण्यासाठी माणसं पाठवली असतील का, बघ तरी आपल्या मागे माणसं आहेत. असं म्हटल्यावर ती भूमी सुद्धा मागे वळून पाहते आणि मला तर काहीच कळत नाहीये की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्याला खरंच मारण्यासाठी माणसं पाठवण्याची इकडे आता नक्कीच तिने हे केलं असेल. असं म्हटल्यावरती मग मात्र आकाश थोडी गाडी फास्ट चालवायला लागतो. ज्या वेळेला आकाश गाडी फास्ट चालवतो त्यावेळेला मध्येच खड्डा येतो आणि इकडे आता भूमीला गचका बसतो. भूमीला गचका बसल्यावरती आकाश तिला म्हणतो, काय झालं भूमी, तुला काही त्रास होतोय का? यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागते भूमी की नाही आकाश, तू या सगळ्यामध्ये गाडी थोडी फास्ट चालवलीस ना आणि त्यामुळे मला जरा गचका बसला आणि त्यामुळे पोटात दुखायला लागलं. आकाश म्हणतो, म्हणजे आपण गाडी फास्ट चालवू शकत नाही, त्यामुळे ती लोकं आपला पाठलाग करतात, म्हणून आपण गाडी फास्ट चालवली तर तुला त्रास होईल आणि ते मला होऊ द्यायचं नाहीये, म्हणून आता या लोकांशी दोन हात करायलाच लागणार आहेत. असं म्हणत आकाश या सगळ्यामध्ये आता गाडी हळू चालवतो आणि येऊ दे येऊ दे त्या लोकांना, आता जे काही आहे ते त्यांना मी विचारणार म्हणजे विचारणारच असं आता म्हणायला लागतो. तोपर्यंत ती गाडी जवळजवळ यायला लागते आणि आकाशला या सगळ्यामध्ये खूप टेन्शन येतं, भूमीला टेन्शन येतं. त्या गाडीतून काही माणसं अचानकपणे खाली उतरतात आणि खाली उतरल्यावरती मग आता आकाश अजूनच हादरतो. इकडे राजा काका आजीला सांगत असतात, तुम्ही काही काळजी करू नका, काहीही झालं ना तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आकाशभूमी सेफ आहेत. मानसी म्हणते, हो आजी, तुम्ही निगेटिव्ह विचार डोक्यातून काढून टाका. असं म्हणत असताना आजी म्हणते, पण राजा भाऊ तुम्ही इतके कॉन्फिडंट का आहात की आकाशभूमीला काहीच होणार नाही? आत्तापर्यंतच्या सगळ्या कुरघोड्या रागिणीच्या तुम्हाला माहिती आहेत ना, रागिणी जे काही करते ते तुम्ही सगळं बघितलेले आहेत, मग तरीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही इतके कॉन्फिडन्स कसे की त्यांना काही होणारच नाही? मला तर काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती राजा काका हसायला लागतात. राजा काका म्हणतात, आजी मी कॉन्फिडंट आहे कारण मला जी गोष्ट कळलेली आहे ना ती अजूनही तुम्हाला समजलेलीच नाहीये.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे राजाकाका हसायला लागतात, कारण त्यांनी खूप मोठा आता एक प्लॅनिंग केलेलं असतं आणि या प्लॅनिंगमध्ये आता इकडे पुढचं आपल्याला दाखवलं जातं की राजाकाकांचं प्लॅनिंग तरी काय आहे. आता इकडे काही माणसं त्या कारमधून उतरतात आणि आकाश समोर येतो आणि म्हणतो, तुमचं काय चाललंय? मी तुम्हाला या सगळ्यामध्ये बोललो की माझा पाठलाग का करताय? माझा पाठलाग करण्याची तुम्हाला काहीही गरज नाहीये, तुम्ही माझा पाठलाग करू नका. असं म्हटल्यावरती मग मात्र ती माणसं सांगतात, ऐका तरी, आम्हाला राजा काकांनी पाठवले. राजा काकांनी पाठवले म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, काय राजा काकांनी तुम्हाला पाठवले ते का? यावरती ते सांगतात, सर आम्ही तुम्हाला तेच सांगतोय, राजा काका आम्हाला म्हटले की तुमच्या गाडीच्या मागे आम्ही गाडी टाकायची, तुमचा पाठलाग करायची, तुमची गाडी अडवायची आणि तुम्हाला हे द्यायचं. आता नक्की राजा काकांनी आपल्याला काय एनवलपमध्ये दिलंय किंवा राजा काका आपल्याला एनवलपमधून काय सांगू इच्छित आहेत हे पाहण्यासाठी आकाश ते एनवलप घेतो, ते एनवलप उघडतो आणि एनवलप उघडल्यावरती त्याच्या लक्षात गोष्ट येते की की या सगळ्यामध्ये राजा काकांनी अचानक वेळेला प्लॅनिंग बदलले. अचानक प्लॅनिंग बदलून राजा काकांनी आपल्याला सावध केलंय. म्हणजे ज्या रिसॉर्टचं बुकिंग पौर्णिमा आणि अभिजित या सर्व दोघांच्या समोर केलेलं असतं त्या रिसॉर्टचं बुकिंग कॅन्सल करत आता दुसरं रिसॉर्ट बुक केलेलं असतं आणि ती माणसं सांगतात, राजा काकांनी तुमच्या जीवाचा धोका लक्षात घेत हे रिसॉर्ट कॅन्सल करून तुम्हाला दुसरं रिसॉर्ट बुक करून दिलेलं आहे, कारण त्यांना असं वाटतंय की हे रिसॉर्टची बातमी जर का लीक झाली तर तुमच्या जीवाला धोका आहे, म्हणून त्यांनी हे सगळं करण्याचं ठरवलंय. असं म्हणत आता इकडे सगळी गोष्ट आकाशच्या समोर आली असते आणि आकाश भूमीला येऊन भेटतो. भूमीला भेटल्यावरती तो सांगतो, राजा काकांनी आपलं रिसॉर्टच बदलले जेणेकरून आपल्या जीवाला धोका नको. असं म्हटल्यावरती भूमी आता म्हणते, खरंच राजा काका किती हुशार आहेत. आकाश लगेच राजा काकांना कॉल करतो आणि राजा काका हे काय आहे सगळं? यावरती राजा काका सांगायला लागतात, हे बघ आकाश, आत्तापर्यंत रागिणीला बातमी लागली असेल की तुम्ही या रिसॉर्टला जाताय आणि म्हणून म्हणून तिने तुमच्यावरती काहीही कुरघोडी करू नये किंवा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ नये ना, या कारणासाठी मी हे सगळं केलेलं आहे. म्हणजे तिला तुमच्या रिसॉर्टचा पत्ताच लागणार नाही आणि या सगळ्यामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचूच शकणार नाही. आकाश म्हणतो, राजा काका अरे किती काळजी घेशील माझी आणि खरंच तुझ्या गोष्टीला सलाम करायला पाहिजे. राजा काका म्हणतो, काय करू बाबा, बायकोने जे काही प्रताप करून ठेवलेत ना ते सगळे निस्तरायला लागतायत आणि तसंही तसंही तुझी रक्षा करणं हे माझं कर्तव्य आहे. असं म्हणत राजा काकांनी एकदम अचूक प्लॅन करत रागिणीला चकमा देत आयत्या वेळेला रागिणीला तोंडावरती पाडत जे काही केलेलं असतं त्यामुळे रागिणी यापासून बेखबर असते. इकडे आता रागिणी अभिजितला म्हणते, काय रे तुझ्या माणसांना सांगून झालं ना तुझं, पण माझा फोन का नाही अजून आलेला आहे? आत्तापर्यंत ते आपल्याला का नाही काही बोललेत, आपल्याला का नाही सांगितलेलं आहे त्यांनी? यावरती अभिजित म्हणतो, आई थोडी शांत हो, थोडी शांत हो, आपण या सगळ्यामध्ये थोडासा विचार करूया काहीही झालं तरी सुद्धा ती माणसं आपलं काम योग्य रीतीने करणार म्हणजे करणार, असं म्हणत इकडे आता तो रागिणीला समजवत असतो. रागिणीला पेशन्स नसतात. रागिणी म्हणते आत्ताच्या आत्ता फोन कर, आत्ताच्या आत्ता फोन करून तू त्यांना विचार काय झालंय, भूमी आकाश तिकडे पोहोचलेत का, त्यांचं काम तमाम करून झालंय का, असं म्हटल्यावरती अभिजित फोन करतो. फोन केल्यावरती ती माणसं उलटी अभिजितवरतीच चिडतात. काय चाललंय तुमचं, म्हणजे एकतर पैसे तुम्ही कमी देताय, पैसे कमी देऊन तुम्ही ही कामं करायला लावताय आणि मी आम्ही या सगळ्यामध्ये दिवस रात्र इकडे बसलेलो आहोत आणि इकडे कुणीच आलेलं नाहीये, आमचा वेळ फुकट घालवायला तुम्हाला लाज नाही का वाटली, असं म्हणत ती माणसं अभिजितवरती चिडायला लागतात. अभिजित म्हणतो असं कसं शक्य आहे, ते लोक यायलाच हवे होते. यावरती ती माणसं सांगतात मग काय आम्ही खोटं बोलतोय का, इथे कधीपासून उभे आहोत पण तुमची कुणीच माणसं इकडे आली नाहीत, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलंय तितक्या वेळात ते इकडे येणं अपेक्षित होतं, किती वेळ वाट पाहायची आम्ही, आमच्या टायमाची खोटी करून ठेवलेत नुसती, असं म्हणत ते आता चिडायला लागतात. अभिजित म्हणतो नाही नाही हे असं शक्य नाहीये, तुम्ही थोडा वेळ वाट बघा, या सगळ्यामध्ये नक्कीच ते येतील, असं म्हणत इकडे आता अभिजित त्यांना थांबायला सांगतो. ती माणसं चिडतात आणि नाही नाही आम्ही इथे फार वेळ वाट बघू शकत नाही, इतक्या पैशात इतकंच आम्ही करू शकत होतो, काहीही गरज नाहीये, आता आम्ही निघालो, असं म्हणत इकडे आता ते लोक निघतात. यावरती आता मात्र आजी सांगायला लागते वा राजा भाऊ वा, काय काम केलं तो तुम्ही, तुम्ही जे काही केलेलं आहेत ना कमाल, म्हणजे खरंच आज खऱ्या अर्थाने आकाश आणि भूमी यांना वाचवण्यासाठी तुम्ही जे काही केलं मला तुमची खरंच कमाल वाटते. पण इकडे पौर्णिमाने हे सगळं ऐकलेलं असतं आणि पौर्णिमा विचार करते काहीही झालं तरी सुद्धा ही बातमी आता मला पोचवायलाच पाहिजे, ही बातमी पोचवल्यावरती मगच पुढच्या वेळेला मला आता काहीतरी हे मिळेल. इकडे आजी खूप खुश असते आणि राजाभाऊ तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे, खरंच तुम्ही या सगळ्यामध्ये आकाश आणि भूमी यांच्या पाठीशी ज्या ठामपणाने उभे राहिलात ना, मला तुमची खरंच कमाल वाटते, असं म्हटल्यावरती आता राजा काका म्हणतात तुम्ही काळजी करू नका, आत्ताच काय तर मी आकाश आणि भूमी यांच्या पाठीशी कायमचा उभं राहणार आहे, असं म्हणत राजा काका इकडे आता आकाश भूमीच्या पाठीशी ठामपणे उभे राहत काहीही झालं तरी त्यांना साथ सोडायला तयार नसतात. रागिणीला ज्या वेळेला आता हे समजतं की आकाश भूमीला म्हणजे तिकडे पोहोचलेच नाही, मग रागिणी विचार करते काय नक्की घडलं असेल काय माहिती. तितक्यात पौर्णिमा कॉल करते आणि ती सांगायला लागते तुम्ही जो काही प्लॅन केलात ना तुमच्या बाबांनी त्यांच्या वरचढ प्लॅन केलाय. यावरती अभिजित म्हणतो म्हणजे काय? यावरती पौर्णिमा घडलेला प्रकार सांगते आणि पौर्णिमा सांगते त्यांनी या सगळ्यामध्ये आता त्यांना रिसॉर्टच बदलून टाकले, त्यांचं रिसॉर्ट बदलून त्यांनी दुसरं रिसॉर्ट दिलंय, त्यामुळे तुमचा प्लॅन फ्लॉप झालाय, तुमचे बाबा तुमच्या वरचे निघाले. असं म्हटल्यावरती रागिणी चिडचिड करते. या माणसाला एक काम धड जमत नाहीये, त्याला आता सांगितलं होतं की नको ते उद्योग करू नकोस, माझ्याशी हात मिळवणी कर, पण नाही, त्याला आकाशची साथ द्यायची आहे, पण आपण सुद्धा हार नाही मानायची. ते जर का शेर असतील तर आपण आता सव्वा शेर बनत त्यांना मात द्यायची आहे. मग काय, एस ए ट्रॅव्हलच्या ऑफिसमध्ये ते पोचतात. त्यांना माहिती असतं की पटवर्धनांच्या इथले सगळे ट्रॅव्हलिंगचे जे काही बुकिंग असतात ते सगळे बुकिंग केले जातात एस ए ट्रॅव्हलकडून. म्हणून आता एस ए ट्रॅव्हलकडे ते येतात. रागिणी तोंड बांधून येते आणि ते ट्रॅव्हल एजन्सीचे मालक म्हणायला लागतात, काय रागिणी मॅडम, अहो तोंड बांधण्यासारखी कामं करायची खरंच काही गरज होती का? काहीही गरज नसताना हे सगळे तोंड बांधून कामं केलीत. असं म्हटल्यावरती आता इकडे अभिजित चिडतो आणि हे बघा, तुम्ही काही बोलायची गरज नाहीये, तुम्ही या सगळ्यामध्ये गप्प बसा. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, माझ्याकडे काय काम काढलं? अभिजित म्हणतो, हे बघा, काहीही झालं तरी तुम्हाला आमचं हे काम करायलाच लागणार आहे, कारण कारण या सगळ्यामध्ये आत्तापर्यंत जे काही महाजन गारमेंटचे सगळे बिझनेस आहेत ते आम्ही तुम्हाला दिलेले आहेत. यावरती आता इकडे सांगायला लागतो तो एजंट की हे बघा, तुम्ही नाही मला कुठचे कॉन्ट्रॅक्ट दिलेत, मला हे कॉन्ट्रॅक्ट दिलेत ते म्हणजे राजाराम पटवर्धन यांनी, त्यामुळे तुमचं ऐकायला मी मुळातच बांधील नाहीये. यावरती चिडलेला अभिजित म्हणतो, तुम्ही मला अशी उलट उत्तर देणार, ज्या वेळेला कॉन्ट्रॅक्ट असायचं तेव्हा तर नीट बोलायचात. यावरती आता इकडे तो माणूस सांगतो, तुम्ही सुद्धा नीट कामं केली असतीत ना तर कदाचित मी तुमच्याशी नीट बोललो असतो, पण तुम्ही ही नीट कामं कधी आयुष्यात केली नाहीत ना या आयुष्यात करणार. यावरती अभिजित चिडतो. रागिणी म्हणते, थांब अभिजित, असं चिडून होणार नाहीये, सामंजस्याने गोष्टी घ्यायला पाहिजेत. रागिणी म्हणते, हे बघा, तुम्ही आम्हाला काहीही बाकी मदत करू नका, मला फक्त तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही एकच फेवर करा की आत्ताच्या आत्ता जे बुकिंग झालंय ना त्याचं फक्त माहिती द्या, डिटेल द्या. कारण आकाश आणि भूमी हे एका रिसॉर्टला चालले होते, पण आयत्या क्षणाला यांनी ते रिसॉर्ट चेंज केले, त्याची फक्त माहिती द्या. यावरती ते आता ऑफिसर म्हणजे तो जो एजंट असतो तो चिडतो आणि तुम्हाला काय मी मूर्ख वाटलो का, म्हणजे राजाकांनी ऑलरेडी फोन करून सांगितलेलं आहे की तुम्ही इकडे येणार, हे सगळं मागणार आणि मी तुम्हाला द्यायचं नाही, ही गोष्ट मला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही कितीही कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलात तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीही देऊ शकत नाही. अभिजित चिडतो, त्याची कॉलर पकडतो आणि तुला काय वाटलं आम्ही काही करूच शकत नाहीये का? यावरती तो एजंट सांगायला लागतो, हे बघा इकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, हे जर का फुटेज मी जमा केलं ना तर तुम्हाला या सगळ्यामध्ये खूप मुश्किल होईल. रागिणी म्हणते, अभिजित चल, इथे वाद घालण्यात काहीच अर्थ नाहीये, असं म्हणत ती अभिजितला आपल्यासोबत घेऊन जाते. आता मात्र अभिजित आणि रागिणी आकाशला मारण्याचा प्लॅन करतात, तोपर्यंत इकडे आता आकाशला मारण्यासाठी एका ठिकाणी अभिजित आलेला असतो. त्यावरती आकाश म्हण आकाशच चिडतो आणि आकाश त्याला म्हणायला लागतो, तुला लाज नाही का वाटत रे? म्हणजे माझ्या बायकोला आणि मला मारण्याचा असं तू संधी शोधतोयस का? मी तुला सोडणार नाहीये अभिजित. इतकं सगळं होऊन सुद्धा तुला मी घरात ठेवलं, पण तू तुझ्या जर का कुरघोडी थांबत नसतील तर या सगळ्यामध्ये तुला सुद्धा आता मी धडा शिकवेन, असं म्हणत आकाश त्याला आता मारत असतो. आणि ही दोघांची जी फाईट होत असते ती फाईट होत असते वरती टेरेसच्या ठिकाणी, जिथे कन्स्ट्रक्शन अंडर कन्स्ट्रक्शन बिल्डिंग असते. मग आता हे दोघं जण हे करत असताना अभिजितच्या डोक्यामध्ये एक घाणेरडा डाव येतो आणि अभिजित आता आकाशला मारण्याचा डाव करतो. आकाशला मारण्याच्या डावामध्ये आता मात्र तो लगेचच आकाशला मारण्यासाठी पुढे पुढे येत असतो आणि पुढे पुढे येत तो आकाशच्या जवळ येतो. आकाशच्या जवळ आल्यावरती त्याला या सगळ्यामधून मारण्यासाठी तो पुढे येतो आणि मारण्यासाठी हात पुढे करतो. पण त्याच वेळेला त्याच वेळेला आकाशचा आकाशचे रक्षण करणारं सुरक्षा कवच तिकडे उपलब्ध असतं. आकाश एका टोकाला हात धरतो आणि त्याच वेळेला अभिजित खाली कोसळतो. रागिणीच्या घाणेरड्या डावामुळे आज अभिजितचा पूर्णपणे नेस्तनाबूत झालेला असतो आणि या ह्याच्यामधून अभिजित खाली पडतो, अभिजितचा मृत्यू झालेला असतो. रागिणीने सुडाच्या भावनेपोटी आपल्याच मुलाचा बळी घेतलेला.